नमस्कार, कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर माझे काही दिवस ब्लॉग पडत नव्हते कारण माझा मोबाईल पावसामध्ये भिजला होता आणि त्याचे दोन्ही कॅमेरे खराब झाले होते. तो मी आता ठीक करून आणला आहे आणि आता आपले ब्लॉग रेग्युलरली पडतील. तर आमच्याकडे गेले 4-5 दिवस हे असं पावसाचं वातावरण खूप आहे. गेले 4-5 दिवस वादळ वाऱ्यासारखा पाऊस पडतोय आणि तुम्ही बघू शकता किती मोठं रान माजलं आहे. तर आता सप्टेंबरच्या एंडिंगला जेव्हा गणपती बाप्पा घरी जातात त्याच्यानंतर आमच्या कामाला येणाऱ्या बायका फ्री होतात आणि मग आम्ही हे सगळं रान काढून घेणार. तर बघा किती माजलं आहे, हे बघा, हे इतकं माजलं आहे आणि अशी काई जमा होते. त्याच्यासाठी आम्हाला अशी माती घालून घ्यायला लागते कारण आमच्या घरात एजेड माणसं आहेत आणि ती पडू शकतात घसरून, तर त्यामुळे आम्हाला ही माती घालायला लागते. आणि आज आमच्याकडे घरात एक असा इन्सिडन्स घडला आहे की माझे जे चुलत सासरे आहेत, म्हणजे जे एक्स नेव्हीमध्ये होते, तर त्यांच्या पायाला जखम झाली आहे. ऑलरेडी एक जखम एका पायाला झाली होती त्यांच्या, ती चार वर्ष गेली पूर्ण भरायला, पण आज सकाळी त्यांच्या दुसऱ्या पायाच्या अंगठ्याला खूप मोठी जखम झाली आहे. तर आज मी आणि माझे मिस्टर आम्ही त्यांना घेऊन हॉस्पिटलला गेलो होतो. रत्नागिरीमध्ये नाचण्यात ॲपेक्स हॉस्पिटल म्हणून हॉस्पिटल आहे, जे की डॉक्टर सुशीलकुमार मुळे यांचं आहे. अतिशय उत्तम ट्रीटमेंट तिथे दिली जाते. आणि माझ्या सासऱ्यांचा जो पाय ऑर्थोपेडिकने काढायला सांगितला होता तोच पाय, ज्या मी आत्ता म्हटलं ना तुम्हाला, ज्या पायाला त्यांच्या 4 वर्ष जखम आहे, तो पाय त्यांनी व्यवस्थितरित्या वाचवला आहे. म्हणजे इतकी छान ट्रीटमेंट तिथे दिली जाते. तर आज मी आणि प्रसाद तिथे गेलो होतो त्यांना घेऊन आणि त्यांना आता ॲडमिट केलं आहे सरांनी, सोमवारपर्यंत अंडर ऑब्झर्वेशन ठेवणार आहेत. सो थोडंसं घरात आता मायुशी झाल्यासारखं झालं आहे, कारण ते घरात असले की घर प्रसन्न असतं. कसले ना कसले तरी आवाज म्हणा किंवा त्यांची सुरेल आवाजातली गाणी, हे सगळं रोजचं चालू असतं. तर ते नाही आहे, त्यामुळे आम्ही खूप मिस करतो आहे ते. पण स्वामींकडे हीच प्रार्थना आहे की ते लवकरात लवकर बरे व्हावेत आणि लवकरात लवकर घरी यावेत आणि त्यांच्या पायाची जखमही भरावी, कारण त्यांना हाय डायबेटिक आहेत ते आणि डायबेटीस असल्यामुळे अर्थातच अस्टोमॅलिटीज होतो, ज्यामुळे पायांचं सेन्सेशन जातं. सो त्यांना कळलंच नाही की ती जखम त्यांच्या पायाला झाली आहे म्हणून.
त्यामुळे आजच त्यांना मी ॲडमिट करून आली आहे. आणि माझा नवीन लुक जर तुम्हाला बघायचा असेल तर मला कमेंट करा. आणि हो, आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कोणाकोणाला पाऊस आवडतो आणि पावसात निर्माण झालेली हिरवळ किंवा रानफुलं जी की फक्त पावसात आपल्याला बघायला मिळतात किंवा पावसाळ्यात खायला मिळणाऱ्या रानभाज्या जसं की टाकळा, फोडशी, कुडी, त्याच्यानंतर भारंगी, भुंगर वगैरे अशा ज्या भाज्या असतात ज्या तुम्हाला खायला खूप म्हणजे कशा वाटतील तेही सांगा. आणि त्यांच्या जर रेसिपीज आपल्याला हव्या असतील तुम्हाला तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की टाकायचा प्रयत्न करीन त्या रेसिपीज. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला हेही सांगा. आणि कोकणी गौरी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.